Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi news Tasgaon. Offer, offer, offer! तासगावच्या कैलाश इलेक्ट्रॉनिक्सची धमाका ऑफर. तासगाव येथील कैलाश इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा, दिवाळी तसेच पाडव्याच्या शुभमुहूर्तावरील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. LED, fridge, washing machine, AC, आटा चक्की, वॉटर फिल्टर, गिझर, इस्त्री, mixer, home theatre, fan, micro oven, electronics gas शेगडी यासह नामवंत कंपनीच्या इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खास सवलतीच्या दरात आणि बजाजसह HDFC, Poonawalla तसेच IDFC फायनान्सच्या सुलभ हप्त्याने मिळणारे तासगाव येथील एकमेव ठिकाण. त्वरा करा, नामवंत कंपनीच्या दर्जेदार उपकरणांच्या खरेदीसाठी कैलाश इलेक्ट्रॉनिक्सला आजच भेट द्या. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता: कैलाश कॉम्प्लेक्स, कैलाश सेंटर समोर, विटा रोड, तासगाव. तासगाव प्रशासनाविरोधात दलित महासंघाने आक्रमक भूमिका घेतली आहे. सावळज येथील गटारीच्या विषयावरून दलित महासंघाच्या प्रशांत केदार यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. गटारीचा प्रश्न तातडीने सोडवा या मागणीसाठी दलित महासंघाने आमरण उपोषण सुरू केलंय. गटारीच्या पाण्याने आंघोळ करणाऱ्या प्रशांत केदार यांनी आता अधिकाऱ्यांना कडक इशारा दिलाय. मागण्या मान्य न केल्यास अधिकाऱ्यांना गटारीच्या पाण्याने आंघोळ घालण्याचा इशारा प्रशांत केदार यांनी दिलाय.
दलित महासंघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, दादा उत्तम मोहितेंचा,
छत्रपती शिवाजी महाराजांचा, दलित महासंघाचा.
दलित महासंघाचा.
तासगाव तालुक्यातील सावळज येथील रमाई माता चौकात गटार तुंबून प्रमुख रस्त्यात पाणी साचून मोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यात मोठ्या प्रमाणात गटारीचे पाणी साचले आहे. यातून नागरिकांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झाला आहे. यासाठी दलित महासंघाने वेळोवेळी पंचायत समिती आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला संपर्क साधून सदर प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली होती. यावेळी मागण्या पूर्ण न झाल्याने प्रशांत केदार यांनी स्वतः गटारीच्या पाण्याने अंघोळ करून निषेध व्यक्त केला होता. परंतु हा प्रश्न न संपल्याने आपल्या मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी दलित महासंघाच्या वतीने प्रशांत केदार यांनी तासगाव सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. बघूया याबाबत ते काय म्हणतायत.
आज सार्वजनिक बांधकाम उपविभाग तासगाव यांच्या कार्यालयासमोर दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या मार्गदर्शनानुसार सावळज गाव हद्दीमध्ये जो राज्यमार्ग आहे 161, जो डोंगरसोनी, सावळज आणि तासगाव या मार्गावरून जातो, या सावळजमधील गाव हद्दीमध्ये माता रमाई चौकामध्ये या ठिकाणी या रस्त्यावर गटार मोठ्या प्रमाणात तुंबलेले आहे. या ठिकाणी पुढल्या भागामध्ये गटारीचं काम झालेलं नाही. माता रमाई चौकापासून पुढील भागात गटारीचं काम नसल्यामुळं इथं पाणी तुंबल्यामुळं ते पाणी रस्त्यावर जात आहे.
नागरिकांच्या घरामध्ये जात आहे, तसंच ते उघड्यावर डांबरीवरून वाहत आहे. परिणामी या भागात राहणाऱ्या नागरिकांचा त्यांच्या आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या संदर्भात गट विकास अधिकारी आणि बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता यांच्याकडे आम्ही सातत्याने मागणी केलेली आहे की आपण हा प्रश्न सोडवा, ते गटर कोणाच्या हद्दीमध्ये येते बघा आणि तो प्रश्न मार्गी लावा. परंतु दोन्ही अधिकारी संबंधित डिपार्टमेंटचे आपापली जबाबदारी झटकून देत आहेत आणि परिणामी ती गटर आहे त्या स्थितीमध्ये तुंबून राहिलेली आहे. तीव्र वास तिथून येत आहे आणि नागरिकांच्या जीवितात हे दोन्ही अधिकारी खेळत आहेत. दोन्ही डिपार्टमेंट हे नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रयत्न करत आहेत. तेव्हा या ठिकाणी आज या प्रश्नाचा साक्षमोक्ष लावण्यासाठी आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण लावलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि गट विकास अधिकारी यांनी या गटारीचा प्रश्न मार्गी न लावल्यास दोन्ही अधिकाऱ्यांच्या अंगावरती त्याच गटारीतल्या दूषित पाण्याने आंघोळ घातल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीची भूमिका दलित महासंघ आज या ठिकाणी जाहीर करत आहे.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.